आज अ, मंचरचे C O साहेब तुमचं उपोषण सोडण्यासाठी तुम्हाला विनंती करायला आले होते, अ, तुम्ही उपोषण सोडलं नाहीत, काय कारण?
नाही, ॲक्च्युअल खरं तर अं, माझी ज्या काही मागणी होत्या की अं, ते मला लेखी स्वरूपात हव्या होत्या त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडून. तर त्यांच्याकडून उत्तर असं आलं की वरिष्ठ कार्यालयाचे जे काही दुर्वास साहेब आहेत ते कुठल्या तरी अं, याच्यासाठी दोन दिवस बाहेर आहेत. याच्या आधी दोन दिवस C O बाहेर होते, आता दुर्वास साहेब बाहेर आहेत. नक्की काय चाललंय मलाच नाही नाही माहिती काय.
यामध्ये त्यांनी एक पत्र आणलं होतं ज्याच्यामध्ये अ, काही मागण्या मान्य केल्या असं त्यांनी सांगितलं. तुमच्या किती टक्के मागण्या मान्य झाल्यात असं काय तुम्हाला वाटतं?
नाही नाही ते ते काय गोल गोल फिरवतात. मी त्यांना एकच सांगितलं होतं का तुम्ही अ, माझा कुठला विकास कामाला विरोध नाही, सगळे विकास कामं चालू ठेवा, पण जोपर्यंत तुमची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत कुठल्याही ठेकेदाराला अ, म्हणजे जे अ, हे आहे अ, म्हणजे ज्यांचा आमचा आक्षेप आहे ते कुठल्याही ठेकेदाराला तोपर्यंत पेमेंट करू नये.
हे.
ही काय अवास्तव मागणी नव्हती.
बरोबर. पण हे जे आहे अ, त्यांनी जे पत्र आणलं होतं तुमचं मागण्या मान्य झाल्याचं, तुम्हाला वाटतं का तुमच्या दहा टक्के, वीस टक्के, पन्नास टक्के मागण्या मान्य झाल्यात म्हणून?
नाही नाही, काय शून्य टक्के.
शून्य टक्के.
ते बनवाबनवीचे आले होते, ते, अ, असं बनवाबनवीला थोडी अ, हे होणार आहे.
हं. आता तुम्ही जे म्हणताय की ठेकेदारांचं पेमेंट तुम्ही मागं ठेवा, ठेके निकृष्ट दर्जा ज्यांनी ज्यांनी कामं केलेत, तर मागं पैसे मागं ठेवायचं कारण काय?
अरे हे म्हटले आम्हाला का मी एक पंधरा दिवसात वीस दिवसात चौकशी करतो. आम्ही त्यांना म्हटलं तर तुम्ही महिना घ्या, महिनाभराने अ, जे काही चौकशीचा अहवाल येईल ना मग तो अ, ठेकेदाराच्या बाजूने असो किंवा त्याच्या विरोधात असो तोपर्यंत त्याचं पेमेंट स्टॉप करा.
हं.
तो जर त्याच्या ब- विरोधात असेल तर त्याचं पेमेंट काय पेनल्टी मारून त्याला पेमेंट शेवटी पेमेंट करणार, पण त्याला जो काही दंड होणार तो दंड करून अ, द्या. त्यांना काय असं कुठल्याच गोष्टीची हे नाही. ते काय कोणाशी दिवसभर चर्चा करीत होते मी बघितलं नाही, पण आज एक मला वास्तव असं एक जाणवलं की आज दिवसभर फक्त इथं ठेकेदारांच्याच रांगा होत्या. मग त्यांना मला भेटण्यापेक्षा जर ठेकेदारांना भेटणं अं, त्यांच्यासाठी जर अं, महत्त्वाचं असेल आणि पार कार्यालयीन कामकाज वेळ संपल्यानंतर ते सहा वाजता जर अप्रोच करीत असतील ते पण हे घेऊन का वरिष्ठ अधिकारी नाही आहेत हे नाही आहेत, मग त्यांनी मला सकाळी सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
अ, बसलेले आहे, आज तिसरा दिवस आहे, आपण उपोषण सोडवण्यासाठी काय प्रयत्न केले आणि त्यांचं उत्तर काय होतं?
हा. हा. आता अ, उपोषण सोडवण्यासाठी गेलो होतो. अ, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांच्या दृष्टिकोनातून अ, त्यांना लेखी पत्र देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा वरिष्ठ कार्यालयानं यावं, कारण तुमच्या अगेन्स्ट मी तक्रार केलेली आहे, तर वरिष्ठ कार्यालयाचे जर कोणी आले तर मला उपोषण सोडायला काय म्हणजे माझ्या मागण्या मान्य करणारं पत्र वरिष्ठ कार्यालयानं मला द्यावं. आता नेमकं आमचे जे जिल्हा प्रशासन अधिकारी सर आहेत, म्हणजे म्हणजे कुणीच नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्याच अ, जिल्हा प्रशासन अधिकारी महोदयांचं यशदाला प्रशिक्षण सुरू आहे. अ, त्याच्यामध्ये वेगवेगळे अधिकारी प्रशिक्षणासाठी आहेत आणि सरांचं प्रशिक्षण उद्या संध्याकाळपर्यंत आहे, त्याच्यामुळे सर उपलब्ध होऊ शकले नाही. सरांशी फोनवर बोलणं पण झालेलं, परंतु त्यांनी ते मान्य केलं नाही. त्याच्यामुळे आत्ता सोडवण्याचा जो काही प्रयत्न झाला तो काही त्यांनी स्वीकारला नाही.
अ, आता अ, प्रशिक्षणही चालू आहे, ते महत्त्वाची बाब आहे. मात्र दत्ता गांजाळे माजी सरपंच आहेत, ते लोकप्रतिनिधी राहिलेले आहेत.
हो.
अ, त्यांचाही प्रश्न तेवढाच जीवाचा महत्त्वाचा आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालवत चाललेली आहे.
जीव प्रत्येकाचाच महत्वाचा असतो. त्याच दृष्टिकोनातून सरांशी म्हणजे कंटिन्यू बोलतोय, परंतु आज नाही त्यांना शक्य झालं. शक्य झालं उद्या दुपारपर्यंत तर त्यांना उपलब्ध करून कशी येतील याच्यासाठी प्रयत्न करतोय. थोडक्यात आम्हालाही ग्रॅव्हिटी आहे म्हणूनच आम्ही लेखी देण्याचा प्रयत्न केलाय आणि सोडवण्यासाठी जे काही आम्हाला आज करणं शक्य होतं तेवढा प्रयत्न केलाय.
अ, उपोषणामध्ये दत्ता गांजाळे यांच्या मागण्या काय काय होत्या महत्त्वाच्या प्रामुख्याने?
त्यांच्या प्रामुख्याने ज्या काही मागण्या आहेत, म्हणजे जसं पहिली तर मागणी असं आहे की भ्रष्टाचार झालाय प्रचंड. आता मुळात मोगम मागणी म्हणता येईल असं असं स्पष्टीकरण पाहिजे कुठंतरी किंवा तुम्ही या कामामध्ये असं असं केलंय म्हणून. दुसरी मागणी म्हणजे उशीर झाल्याच्या नंतर हे काम कसं काय सुरू आहे, तुम्ही ठेकेदारावर दंडात्मक कारवाई कसं काय केली नाहीये. आता तसा विचार केला एक एक जर मागणी जर स्पष्टीकरण द्यायचं म्हणलं तर प्रत्येक विषय आहेत समोर माझ्या, हवं तर मी सांगू शकतो तुम्हाला प्रत्येक विषय, मग तसं पॉईंट टू पॉईंट सांगितलेलं बेटर राहील का?
बरोबर, जेणेकरून मंचरकरांनाही समजेल का नक्की काय झालंय, काय चाललंय त्याच्यामध्ये.
ठीक आहे, मग बरं ठीक आहे. आता आपण एक एक आक्षेप बघूया. म्हणजे त्यांचा पहिला आक्षेप आहे की उशीर म्हणजे कार्य जी काही वर्क ऑर्डर आहे ती वर्क ऑर्डर संपलेली असताना सुद्धा ठेकेदार काम करतोय, तुम्ही त्याच्यावर दंडात्मक कारवाई केलेली नाहीये. तर ऍक्च्युअली एका ह्याच्यामध्ये अतिक्रमणची जी काही कारवाई होती, आपण जर बघितली वर्क ऑर्डर तर वर्क ऑर्डर आहे तीस दहा दोन हजार चोवीस पर्यंत, म्हणजे तीस तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी आपल्याला काम पूर्ण करून देणं अपेक्षित होतं. परंतु इथे एक अतिक्रमण होतं, त्या अतिक्रमणाची लिगल कारवाई सुरू होती. त्याच्या संदर्भामध्ये कलेक्टर ऑफिसचा आपल्याला आदेश मिळालेला होता अकरा नऊ दोन हजार चोवीस ला, म्हणजे एक महिना बिफोर. आणि त्याच्यावर कारवाई करून अतिक्रमण काढण्यामध्ये जवळपास पंधरा आणि सोळा नोव्हेंबर ऑक्टोबरचा दिवस उजाडला होता. सोळा ऑक्टोबरला दुपारी आपण ठेकेदाराला या जागेचा ताबा दिला होता. म्हणजे वर्क ऑर्डरचा शेवटचा दिवस आणि आपण ताबा दिलेला दिवस याच्यामध्ये फक्त पंधरा दिवसाचा गॅप आहे. मग तेवढ्या कालावधीमध्ये ते करून मागणं आपल्यालाही शक्य नव्हतं, त्यालाही देणं शक्य नव्हतं. त्याच्यानंतर पलीकडचा जो विषय आहे, पलीकडचा विषय करत असताना आपण जेव्हा एखादं काम करतो, काम करत असताना जेव्हा आपल्याला डिझाईनमध्ये चेंजेस अपेक्षित असतात, प्रत्येक गोष्ट इस्टिमेट हे अंदाजपत्रक आहे, अंदाजपत्रक त्याच्या नावातच लिहिलेलं आहे की अंदाजपत्रक आहे. हे करत असताना काही आयटम सुटलेले असतात, काही आयटम्स घ्यायची आवश्यकता असते आपल्याला, नंतर वाटते की आपल्याला या अशा पद्धतीने डिझाईन पाहिजे. मग तसे चेंजेस करत असताना तिथं विषय उशीर झालेला, म्हणजे ह्या दोन गोष्टींचा डिले झालेला आहे. परंतु जेव्हा काम कंप्लीट होईल तेव्हा आपण दिलेली वर्क ऑर्डर, वेळोवेळी ठेकेदारांना मुदतवाढ मागितलेली मुदतवाढ, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून जी काही दंडात्मक रक्कम असते, जी की आपल्या करारनाम्यामध्ये नमूद असते, त्याच्यानुसार त्याला सगळ्यात शेवटी दंड केला जाईल. कारण आज रोजी हे काम कधी संपणार आहे हे न मला माहिती आहे, ना ठेकेदाराला माहिती आहे, ना माझ्या कुठल्या ऑफिसच्या व्यक्तीला माहिती आहे. हा दंड कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला शेवटच्या दिवसाची वाट बघावी लागते. ज्या दिवशी हे काम कंप्लीट होईल त्या दिवशी नक्की विलंबासाठी दंड केला जाईल का.
दोन इमारती होत्या, त्यापैकी एका इमारतीच्या
हो, दोन्ही इमारतींची कारणं वेगवेगळी, त्याच्यामुळे दोन्ही इमारतींचा दंड वेगवेगळा असेल, तो काही सेम असणार नाहीये.
हां त्याच्यामध्ये थोडक्यात थोडक्यात सांगायचं झालं तर एका इमारतीची जागा ही ठेकेदाराला बांधकाम करायला देत असताना नगरपंचायती उशीर झाल्या कारणाने ते कामाला उशीर झाला आणि दुसरी जी इमारत आहे तिचं बांधकाम करत असताना बांधकामामध्ये पुढं काम चालू असताना बदल करण्यात बदल करण्यात आला, त्याच्यामुळे बदल झाला, असं तुम्ही तांत्रिक कारण सांगताय का त्याच्यामध्ये?
हा. हम्म. हा. हा. डिझाईन मध्ये चेंजेस करायचे. हा. हा. हो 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 तांत्रिक कारण नाही, ह्या दोन्ही कारणांचे मी पुरावे पण देतो आपल्याला. असं काही नाही जस्ट मला वेळ मारून न्यायचंय हा त्याच्यातला पार्ट नाहीये. त्या दोन्हीचे पुरावे आहेत, दोन्हीचे पुरावे मी तुम्हाला आपले हे संपल्याबरोबर लगेच उपलब्ध करून देतो.
यानंतर अजून काय मागण्या होत्या याच्यामध्ये त्यांच्या?
हा, पुढची मागणी. आता त्यांचं असं म्हणणं आहे की आपण जी परवानगी घेतली त्या परवानगीला उशीर केला टाउन प्लॅनिंग ऑफिसकडनं. मुळात आता आपण आपला प्रस्ताव दिलेला आहे अठ्ठावीस सात दोन हजार तेवीस ला, अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस ला, आणि आपल्याला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये मिळालेली आहे, नेक्स्ट नोव्हेंबर चोवीस ला. आता M R T P act जे आहे ज्याचा आपण याच्यासाठी वापर करत असतो, M R T P act मध्ये जर कलम त्रेपन्न तीन जर तुम्ही बघितलं तर कलम त्रेपन्न तीन मध्ये नमूद आहे, ज्या परवानगीसाठी अर्ज करण्यात आला असेल अशी परवानगी देण्यात न आल्यास नोटीस लागू असल्याचे समजण्यात येईल, किंवा जर अशी परवानगी फक्त काही इमारती किंवा बांधकामे तशीच देण्याबाबत काही जमिनीमध्ये, सॉरी मी पाच वाचतोय, तीन मधला विषय आहे हा, जमिनीवर कोणतीही इमारत किंवा बांधकामे तशीच ठेवण्याबाबत किंवा असा जमिनीचा कोणताही वापर चालू ठेवण्याबाबत कलम चौवेचाळीस अन्वये परवानगी मिळण्यासाठी अर्ज करता येईल आणि या अर्जाचा अंतिम निर्णय लागेपर्यंत किंवा तो मागे घेण्यात येईपर्यंत इमारती किंवा बांधकामे तशीच चालू ठेवण्यात किंवा जमिनीचा असा वापर चालू ठेवण्यास या नोटीसमुळे बाधा येणार नाही. म्हणजे हे जे काम करायचंय, तुम्ही प्रकरण सबमिट केलंय, प्रकरण सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला जर टीपी ऑफिसने काढलं की तुम्ही हे काम करायचं नाहीये, त्या केसमध्ये काम बंद ठेवणं बंधनकारक असतं. आपल्या ह्याच्यामध्ये मोजणी नकाशाचा प्रॉब्लेम होता, मोजणी नकाशा मिळालेला नव्हता, तर तो मोजणी नकाशा मिळेपर्यंत ह्या गोष्टीला उशीर झाला. त्या कालावधीमध्ये ज्या काही त्रुटी आल्या होत्या त्या त्रुटींची आपण पूर्तता करत होतो आणि त्रुटी त्रुटींची पूर्तता केल्याच्या नंतर आपल्या नकाशांना मंजुरी मिळालेली आहे. आणि नंतर हे जे तुमचं म्हणणं आहे की अगोदर काम कसं काय सुरू केलं आणि नंतर कसं काय झालं, तर ते तसं नाही झालेलं. ऑलरेडी ह्याची कारवाई प्रशासकीय मान्यतेच्या दोन महिन्या आधीपासून सुरू होती.
त्या आरोपामध्ये काही असं टेक्निकली काही तथ्य नाही.
एकंदरीत तुम्ही कागदपत्र सबमिट हे दोन महिने अगोदर प्रशासकीय मान्यता केली होती, त्याच्यामध्ये
टीपी ऑफिसला नकाशांना मंजुरीसाठी ऑलरेडी सादर केलेली होती.
सादर केली होती. म्हणजे हे हे जो आदेशासाठी नगररचना विभागाचा जे उशीर झालाय हा नगररचना विभागाकडनं झालेला आहे, मात्र कायद्यात तशी तरतूद आहे.
अजून हम्म हा उशीर नगररचना विभागाकडून झाला असं म्हणण्यात काही हे नाहीये. मुळात कुठलाही प्रस्ताव जेव्हा बिल्डिंग परमिशनसाठी नगरपंचायतकडे येईल किंवा त्यांच्याकडे येईल, सगळ्या गोष्टींची पूर्तता केल्याच्या नंतर ती परवानगी दिली जाते. नकाशांना मंजुरी देत असताना जे मोजणी नकाशा होता, मोजणी नकाशाला आमच्याकडे उशीर झाला. आम्ही मोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालयाकडे जो काही अर्ज केला त्याच्यावरती सगळ्या गोष्टी होऊन नकाशा आपल्या ताब्यात येऊन आपण तो त्यांच्याकडे सबमिट केला, त्याच्यानंतर आपल्याला नकाशांना मंजुरी मिळालेली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मंचर नगरपंचायत ही एक प्लॅनिंग अथॉरिटी आहे स्वतः. तुम्ही जर नकाशाला मिळालेली मंजुरी जर बघितली तर कलम त्याच्यामध्ये जो तेवीसचा मुद्दा आहे, आपल्याला नकाशांना मंजुरी मिळत असताना शिफारस केली जाते की तुमचे हे नकाशे ऍज पर याच्यानुसार आहेत. या कार्यालयाने केलेली शिफारस ही तांत्रिक मुद्द्याबाबत असून एकीकृत विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली नियमावलीनुसार इतर सर्व बाबींची पडताळणी आपल्या स्तरावर करून नियोजन प्राधिकरण या नात्याने मंजुरीबाबत पुढील योग्य ती कारवाई करण्यात यावी. म्हणजे आपल्या नकाशांना मंजुरी ते देतात, परवानगी आपल्या इमारतीला आपलीच असते.
ठीक. त्यानंतर जो लक्ष्मी रोडचा विषय निघाला आहे मंचर शहरामधल्या, तर तो रस्ता गायब केला त्यांचा आरोप आहे, त्याबद्दल काय?
हा हा नाही रस्ता गायब केलेला, रस्ता अजिबात गायब केलेला नाहीये. ही ऐकीव माहिती आहे, ह्या माहितीमध्ये कुठलंही तथ्य नाहीये, होणार नाहीये.
सत्य परिस्थिती काय? सत्य परिस्थिती काय?
हा सत्य परिस्थिती रस्ता तिथं अस्तित्वात आहे आणि तो अस्तित्वात कायमस्वरूपी राहणार आहे.
कागदावर आहे, कागदावर आहे का?
कागदावर सुद्धा आहे, कागदावर आहे, कागदावर तुम्हाला तो दाखवला सुद्धा जाईल आणि तो कायमस्वरूपी अस्तित्वात राहील. उलट आमचा प्लॅन आहे तो रस्ता आता त्याला जे काही गटर किंवा ह्या बाकीच्या ज्या गोष्टी करून त्याला जे त्याचं दर्जावर्धन करायचे तर तो रस्ता घेतोय आम्ही भविष्यामध्ये.
टाउन प्लॅन मध्ये तो पाचवे दिसतो.
पाथवे हा सुद्धा रस्ताच असतो. रस्त्यांची नावं वेगवेगळी आहेत, त्याच्या मीटरच्या साईज वेगवेगळ्या आहेत, national highway, state highway, internal तुमचे तालुका अंतर्गत रस्ते, तसं त्या भागामधला तो पाथवे त्याचं नाव आहे. पण याचा अर्थ तो रस्ता रद्द नाही झाला. रस्त्याचा ज्या काही वेगवेगळ्या व्याख्या आहेत त्यानुसार त्याला जर पाथवे म्हणले जाते याचा अर्थ तो रस्ता रद्द झालाय असा त्याचा अर्थ नाही, अजिबात नाही,
नाट्यगृहाचे आरोप जे होतात ते निकृष्ट दर्जाच्या कामाचे, त्याच्याबद्दल काय सांगा?
अजिबात निकृष्ट दर्जाचं काम नाहीये. पण तरी तुमची शंका जी आहे तुम्हाला म्हणजे सर्वांचीच, तर आमचं काय म्हणणं आहे, ज्या काही सक्षम प्राधिकरण असेल त्याच्या क्वालिटी चेकअप चेकअप करण्यासाठी त्या सक्षम प्राधिकरणाला आम्ही स्वतः पत्र देतो. त्यांच्या वेळेनुसार त्यांचे तज्ज्ञ व्यक्ती बघायला येतील, आम्ही तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करतो. त्यांच्या समक्ष थर्ड पार्टी ऑडिट होईल त्या गोष्टीचं. ते जे काही रिपोर्ट देतील त्या रिपोर्टमध्ये जे काही कोणी कल्प्रिट असतील, म्हणजे मग तो ठेकेदार असेल, माझ्या ऑफिसची कोणी माणसं असतील किंवा मी असेल, त्याच्यावर शासन योग्य ती कारवाई करेल. आम्ही स्वतः तयार आहे त्याला सामोरं जायला. आम्हाला त्याच्यामध्ये काय असं हे नाहीये.
त्यांचा आरोप असा आहे की पहिल्या फेजचे सहा कोटी पंधरा लाख संपलेले जवळजवळ आणि काम अजून बेसमध्येच आहे.
हम्म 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 मला सांगा, एखादी जर बावीस तेवीस कोटी रुपयाची इमारत असेल आणि त्या इमारतीला बेसमेंटला पार्किंग आहे, खालचा त्याचा काही स्ट्रॅटा आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून तिथे पैसे खर्च करावे लागतील ना.
नाही, आता जे काम आहे ते पार्किंग पण पर्यंत नाही आहे, काम पार्किंग पर्यंत सुद्धा नाही आहे.
समजा एक वीस बावीस कोटी रुपयाची, मला एक गोष्ट सांगा, एखाद्या अख्ख्या इमारतीला मी तुम्हाला तेच प्रश्न सांगतोय की बावीस तेवीस कोटी रुपयाचं जर अख्खं पूर्ण इमारतीचं प्लॅनिंग होत असेल तर सात कोटीमध्ये तुम्ही इथपर्यंतच आणलं पाहिजे किंवा पाच कोटीमध्ये तुम्ही इथपर्यंतच आणलं पाहिजे असं नाही म्हणता येणार. प्रत्येक गोष्टीला एखादं जर काम तुम्हाला चांगलं करायचं असेल तर ज्या गोष्टीला जेवढे पैसे लागणार तेवढे खर्चच करावे लागतील ना.
तो नियम ह्या इमारतींना लागू होत नाही का? ह्या ज्या दोन झाले, ह्या ज्या दोन इमारतींना जे एस्टिमेट आहे, खाली एक पासष्टचे, वरच्या दोन फ्लोअरसाठी एक चौऱ्याण्णव झाले.
कसा, कोणता नियम? हा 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 बरोबर. आता मला एक गोष्ट सांगा, दोन वेळा ह्याला निधी मंजूर झालाय. पहिल्या वेळेस काय, मंचर नगर पंचायत हद्दीमध्ये मंचर नगर पंचायतच्या शेजारी गाळे बांधली, बरोबर आहे. दुसऱ्या वेळेस टप्पा दोन झालेला आहे. याच्यामध्ये न शासन न आम्ही असं कुठे याच्यामध्ये असं निश्चित नसतं की तुम्हाला एक कोटी पंच्याहत्तर लाख दिलेत म्हणजे तुम्ही आता खालचे दोन मजले बांधून टाकायचे आणि तुम्हाला नंतर दोन कोटी दिलेत म्हणजे तुम्ही वरचे दोन मजले बांधायचे. मुळात ह्याच्यामध्ये तुम्हाला हे काम करण्यासाठी पैसे दिलेत, तिथलची जागेवरची रिक्वायरमेंट, तुम्हाला अवेलेबल असलेला एफ एस आय, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही इस्टिमेट बनवायचं आहे. इस्टिमेट बनवत असताना एक कोटी पंच्याहत्तर लाखामध्ये जे इस्टिमेट बनलं त्याच्यामध्ये काही आयटम्स जर नसतील आणि वर जर मला दोन कोटी दिले आणि मी जर विचार केला असा की चला खालचे दोन कोटी संपलेत, खालच्याचं शटर राहू द्या, गाळे राहू द्या, प्लास्टर राहू द्या, टॉयलेट बाथरूम राहू द्या, जिना राहू द्या, कारण तेवढे पैसे आपल्याकडे नव्हते. आता आपल्याला वर्षाला दोन कोटी आले, आपण वरचं सगळं व्यवस्थित कंप्लीट करून घेऊ, तर हे लॉजिकल नाही किंवा हे कायद्याला धरून नाही. मुळात दोन टप्प्यामध्ये पैसे आले तर ते पैसे पूर्ण काम व्यवस्थित करण्यासाठी आलेले आहेत. आणि हे मी तुम्हाला सांगतो की पूर्ण काम करत असताना अजूनही आम्हाला पैशाची गरज लागू शकते, कारण पलीकडच्या बाजूला लायब्ररी घ्यायची, लायब्ररीचं फर्निचर करायचंय, वरती जर कुठल्या बँकेला किंवा कोणाला जर गाळे द्यायचे म्हणलं त्याचं प्रोजेक्शन आहे, फर्निचर आहे, लाईट फिटिंग आहे, बाकीच्या गोष्टी आहेत. तर जे आयटम एस्टिमेटला नाही ते आयटम जर घ्यावे लागले तर अजून ऍडिशनल पैसे शासनाला मागावे लागतील किंवा स्वनिधीमधून त्याची व्यवस्था करावी लागेल.
नाट्यगृहाचं साहेब काम किती किती कोटीचं होतं?
नाट्यगृहाचं आतापर्यंत अकरा ते बारा कोटी रुपयाचं काम म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यावर आहे, पण टोटल आमचा अंदाज असा आहे की बावीस तेवीस कोटी रुपयापर्यंत संपूर्ण काम स्टार्ट टू एंड पर्यंत जाऊ शकते.
बरोबर आहे. मग साहेब त्याच्यामध्ये कामाचे तुकडे केले आपण, काय काय कारण बुवा? आज सहा लाखाचं वेगळं एस्टिमेट केलं, त्याच्यानंतर सहा कोटीचं वेगळं एस्टिमेट केलं.
मुळात ज्या टप्प्यानुसार शासनानं पैसे दिलेत त्याच टप्प्यानुसार काम करावं लागेल ना. मला समजा आता या इमारतीला पाच कोटी रुपये लागणार असतील आणि मला जर पहिल्या टप्प्यामध्ये दोन कोटी रुपये आलेत या ऑफिसला समजा आमच्या, तर त्या दोन कोटीमध्ये जेवढं बसेल तेवढंच काम करावं लागेल ना. मी असं तर नाही म्हणू शकत शासनानं दोन कोटी पाठवले पण मी टेंडर दहा कोटीचं करतो. जेवढे निधी आलेत तेवढ्या निधीमध्ये जेवढे आयटम भेटतील तेवढे आयटम एस्टिमेटला घेतलेले तेवढ्याच टेंडर केलेलं आहे.
दुसरी गोष्ट, दोन मिनिटं असं समजा का तुम्ही आपण म्हणलं ही पंचवीस कोटीची इमारत आहे, आताच्याच आपण टेंडर करून टाकू, वर्क ऑर्डर करून टाकू, आणि पैसे जर शासनाचे पाच वर्षानंतर मिळणार असतील तर त्या वाढलेल्या रेटचं कोणीही करायचं.
तस
एस्टिमेट बनवत असताना मी तुम्हाला वारंवार सांगतो, एस्टिमेट हे अंदाजपत्रक आहे. सहा कोटीचं एस्टिमेट बनवलंय. अहो तुम्ही घरचा किराणा जरी आणायला गेलात तरी दोन गोष्टी विसरलेल्या घरी येतो आपण, लक्षात येतं आणायचं राहिलंय.
त्याच्यात आपले पंधरा लाख का
नाही नाही का नसावे तर? जर समजा सहा कोटीची इमारत बांधत असताना जर एखादा आयटम अत्यावश्यक आहे, ते घेणं गरजेचं आहे, का घ्यायचं नाही?
नगरपंचायत, पण इमारत बावीस कोटीची, तिच्या आताच का आपण हे पैसे अडकून ठेवायचे?
म्हणजे सहा कोटीची हे असं कसं म्हणू शकतो आपण? तिथलची जी रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार ज्या गोष्टी घ्यायच्या त्या घ्याव्याच लागतील ना.
त्यांचा साहेब त्यांचं असं म्हणणं आहे साहेब त्यांचं असं म्हणणं आहे की जर आता सहा कोटीचं आपण बांधकाम केलं नाट्यगृहाचं, त्याच्यामध्ये काही टप्प्यामध्ये आपण केलं, पायापर्यंत बांधकाम केलं, सत्ता बदल होणार आहे, आज इलेक्शन जवळ जवळ आले, जर पुढचा निधी लवकर आलाच नाही आणि दहा वर्ष जर काम तसं पडून राहिलं तर त्याला जबाबदार कोण?
हम्म. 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 हे जर तरचे प्रश्न जे आहेत का नाही, ह्याचं उत्तर न मी देऊ शकतो नाही तर कोणी भविष्यात तपासल्यावर तो देऊ शकतो.
नाही,
नाही पण सहा
ह्या ह्या प्रश्नांना काही हम्म.
आता जे तुम्ही जे सांगता इथं जे दोन मजली इमारतीचं पहिले काम होतं त्याच्यात आपले काय आयटम राहिले होते, कारण आपण ते दुसऱ्याच्या टाकू शकलो, तसे त्याच्यातही काय आयटम शिफ्ट करता आले असते ना, पंधरा लाख आपलेच टाकायचे काय गरज?
हम्म. हम्म.
पण साहेब आज आज पाया सहा कोटी आज त्याच्या टाकून त्याचा वापर होणार नाही, ते तसंच पडून राहणार.
हं? हम्म. नाही नाही असं नाहीये, पडून राहायचा प्रश्नच नाहीये. टप्प्याटप्प्यामध्ये फार तर दीड दोन वर्ष सगळे मिळून स्टार्ट टू एंड पर्यंत काम संपवायचं प्लॅनिंग आहे आणि ते संपेल, शंभर टक्के संपेल, त्यात काही हे नाहीये.
अं, अकोला
त्यांचं असं म्हणणं आहे का तुम्ही आता जे बल्क टेंडर करताय, तुम्ही आता कायदेशीर दाखवताय का ते कायद्यात अशी तरतूद आहे की बल्क टेंडर करता येतं, सगळं करता येतं, परंतु या ठिकाणचं स्थानिक इंजिनियर असेल, स्थानिक माणूस असेल, जो छोटा छोटे ठेकेदार आहेत, समजा उदाहरणार्थ तुम्ही काय करताय का दहा दहा लाखाचे काम एकत्र करून त्याचं एकदम बल्क टेंडर करताय आणि एवढं मोठं काम घेणारे सध्या मंचरमध्ये तरी माणसे नाहीत, त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतोय.
हम्म. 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 हम्म.
जर ही कामं जर छोटी छोटी असती तर या ठिकाणचे जे नवीन नवीन इंजिनियर आले यांना कामं मिळाले असती, त्यांना रोजगार मिळाला असता.
हम्म.
मात्र हा सगळा रोजगार ही बल्क टेंडर केल्यामुळं या मंचरच्या बाहेरच्या, तालुक्याच्या बाहेरच्या, जिल्ह्याच्या बाहेरचे ठेकेदार इथे येऊन ही कामं करतात.
आता मुळात बल्क टेंडर केलं हा जो विषय आहे ना, एक प्रशासकीय मान्यता एक टेंडर या पद्धतीने सगळे टेंडर झालेले आहेत.
हां
दोन प्रशासकीय मान्यता एकत्रित करणं किंवा एका प्रशासकीय मान्यतेचे तुकडे करणं असं कुठलंही टेंडर झालेलं नाहीये. म्हणजे एक बावीस लाखाची प्रशासकीय मान्यता आहे, बावीसच लाखाचं टेंडर लागले, त्याच्यामध्ये ऍडिशनल कुठलं टेंडर घुसडलेलं नाहीये. आणि एखादी जर प्रशासकीय मान्यता पाच कोटीची असेल तर ते पाचच कोटीचे टेंडर लागले. दुसरी गोष्ट, मुळात आलेलं काम तोडणं हा गुन्हा आहे. म्हणजे लोकल लोकांना देण्यासाठी जर तुम्ही दहा दहा कोटीच्या दहा दहा लाखाच्या कामाचे तुकडे करत असाल तर तो गुन्हा आहे. तसं करू नये असे स्पष्ट आदेश आहेत शासनाचे की तुम्ही काम सोयीस्कर करण्यासाठी तुकडे नाही केले पाहिजे. तर त्यामुळे हे जे तुमचं म्हणणं आहे किंवा लोकल लोकांना मदत करण्यासाठी किंवा लोकल यांना काम देण्यासाठी तुम्ही दहा दहा लाखाचे टेंडर करावे, तर ही मागणी उलट नाहीये कायद्याला धरून, तसं नाही करू शकत उलट त्या गोष्टीचं.
साहेब याच्यामध्ये एक मंचरकरांसाठी
दुसरी गोष्ट नाही, मला देऊ दे उत्तर सगळे. तुमचं जे प्रश्न आहे किंवा एकच एजन्सी, तर ही पण माहिती चुकीची आहे. आता जस्ट माझ्यासमोर जस्ट पाच सहा वर्क ऑर्डर आहेत ना, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता शांती इलेक्ट्रिकल्स चेतन कोटकर, अनिल जाधव, अजित जाधव, म्हणजे हे वेगवेगळे लोक येतात.
पूर्वी करत होतो जरा थोडंसं मीटिंगमध्ये होतो.
तन्मय एंटरप्राइजेस, नंतर तुमचं हे बीबी मोरे, परत कोट कातोरे. म्हणजे हे जे तुमचं म्हणणं आहे ना एकाच व्यक्तीला टेंडर दिले झाले, तर नाही आहे असं. ही माहिती वास्तविकतेला धरून नाहीये.
साहेब, याच्यामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने सांगितले की प्रशासकीय मान्यता एक आल्यामुळे हे सगळं होत आहे, तर ज- जर सर्व सर्वसाम
नाही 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 पहा, तुम्ही तुम्ही जसा अर्थ घेताय ना तसं बोलण्याला काही हे नाहीये. एक प्रशासकीय मान्यता एक निविदा या पद्धतीने निविदा केलेली आहे, हे सांगतोय मी तुम्हाला.
हा, पण यदा कदाचित ही कामं छोटी छोटी जर एस्टिमेट वरती प्रशासकीय मान्यतेसाठी गेली असती तर मंचरकर सर्वसामान्य इंजिनियरला फायदा झाला असता असं वाटत नाही तुम्हाला?
आता मला एक गोष्ट सांगा, शासनाच्या आदेशामध्ये एखाद्या कामाला पंचवीस लाख रुपये आले किंवा एखाद्या कामाला दोन कोटी रुपये आले, शासनाच्या आदेशात लिहून येतं की ह्याचे तुकडे कामाचे दहा दहा लाखाचे करायचे नाहीयेत म्हणून.
हं. हा.
एक आता आदेश होत ना दाखवतो मी तुम्हाला. म्हणजे आदेशात लिहून असतं की तुम्ही दहा दहा लाखाच्या बिलोचे म्हणजे तुकडे करून त्याचे ऑफलाईन टेंडर करायचे नाहीयेत.
नाही, दहा दहा लाखाचे ठीक आहे साहेब, तो ते नियम नियम आहे, सर्क्युलर आहे, त्याच्याबद्दल काय म्हण नाही साहेब, पण मला असं म्हणायचं आहे की कोटी टेंडर देण्यापेक्षा पंधरा लाखाची वीस लाखाची टेंडर झाली असती तर इथले लोक काम केली असती या लोकांनी आणि उत्तम कामं करता आली असती त्यांना.
हा अहो मग नियमाच्या बाहेर जाऊन मी कोण दया करणार कोणावरती? असं कशी शक्य? हे पहा हे पहा एक गोष्ट लक्षात घ्या, मला जेवढा अधिकारात शक्य आहे माझ्या तेवढंच मी काम करू शकतो. मी जर असं काही मनानं काही करायचं ठरवलं तर ते काही माझ्या अधिकारामध्ये नाहीये, ते नाही होऊ शकत.
दत्ता गांजाळेंचं काय उत्तर आलं या सगळ्यावर?
नाही, त्यांना आता तुमच्या समक्ष तुमच्याकडे बाईट पण आहे, त्यांचं एवढंच म्हणणं आहे की मला या सगळ्या गोष्टीवरती लेखी जबाब पाहिजे आणि वरिष्ठ कार्यालयाकडून पाहिजे. तर आज सरांचं प्रशिक्षण असल्यामुळे ते होऊ शकलं नाही. आम्ही आता परत बोलू सरांशी आणि जर झालंच नव्याण्णव टक्के उद्या सर कशी येतील यासाठी प्रयत्न करू.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.